शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे उद्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर चाललेले आहेत. त्यांचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल, पण आम्ही सगळे उद्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर जात आहोत.
राऊत साहेब, एक असं आहे की जे 2215 कोटी गेले आहेत ते आताच्या नवीन दुष्काळासाठी नाही येते, याच्या मागचे जर काही नुकसान झाले ते त्यामुळे नवीन काही तरतूद दिसत नाहीये.
सरकारकडे कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही आहे. याआधीसुद्धा जो दुष्काळ आला, अवकाळी पाऊस आला, त्या संदर्भात जी आश्वासनं दिली ती अद्याप पूर्ण झालेली नाही. याचं कारण सरकारच्या तिजोरीमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारचा पैसा उरलेला नाही. ज्या सरकारवर साधारण 9 ते 10 लाख कोटीचं कर्ज आहे ते सरकार शेतकऱ्यांना कुठून मदत करणार? म्हणून नरेंद्र मोदी यांना माननीय Uddhav Thackeray साहेबांनी आवाहन केलेलं आहे की 10,000 कोटी रुपये तुम्ही तात्काळ द्या. एक लक्षात घ्या, ओला दुष्काळ वगैरे हा शब्द सोडून द्या. हा आघात साधा नाही, फक्त पिकं नाही वाहून गेली आहे, शेतं, माती, जमिनी वाहून गेल्या. ज्या मातीमध्ये पीक काढलं जातं ती मातीच उरलेली नाही, ती जमीन उरलेली नाही आहे. त्याच्यामुळे पुढल्या अनेक पिढ्यांचं नुकसान आहे शेतकऱ्यांच्या. मराठवाडा शेतीच्या दृष्टीनं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. हे या सरकारच्या लक्षात आलं आहे का? जे आपल्या दाढीचे फोटो बरं का पिशव्यांवर छापून मदत वाटतायत किंवा प्रचार करतायत, त्यांना हे कळलंय का की किती मोठं गंभीर नुकसान झालेलं आहे? काय ही मतं मागण्याची किंवा प्रचार करण्याची वेळ नाही आहे, त्यांना समजायला पाहिजे सगळ्यांना. हे भाजपलाही समजायला पाहिजे, हे मिंदे गटाला समजायला पाहिजे आणि जे कोणी करू इच्छितात त्यांनाही हे समजायला पाहिजे. हे अत्यंत संवेदनशील असं काम आहे आणि धक्कादायक असा विषय तिथे झालेला नाही. ट्रेझरीमध्ये पैसे नाही आहेत, कलेक्टर काय करणार, विभागीय आयुक्त काय करणार, ते सुद्धा डोक्याला हात लावून बसले आहेत. आणि म्हणूनच मिंध्यांसारखे लोक या परिस्थितीचा फायदा घेऊन आपल्या दाढीचे, चेहऱ्याचे फोटो टाकून मदत देत आहेत. अहो सरकार आहे ना, सरकारची मदत आहे. महाराष्ट्र सरकार म्हणा, तुमच्याकडे किंवा फडणवीसांच्या लोकांकडे इतका प्रचंड पैसा वाहत चालला आहे का पुरासारखा की तुम्ही तुमचे फोटो टाकून मदत देताय? तुम्ही इथेसुद्धा अमानुषपणे राजकारण करताय का? माणसं मरतायत, वाहून चालली आहेत गुरंढोरं सगळी.
पण अतिवृष्टीची सर परिस्थिती येण्यापूर्वी जो काही आपत्ती व्यवस्थापनाचा जो निधी होता तोही दिला जात नाही. अनेक अधिकाऱ्यांच्याकडेच हा.
बघा, आपत्ती व्यवस्थापनाचे जे मंत्री आहेत ते गिरीश महाजन आहेत. मध्यंतरी या विषयावरती मी एक प्रकरण ठेवली होती. त्यांच्या आपत्ती व्यवस्थापन पुनर्वसनाच्या फाईलवर वजन ठेवल्याशिवाय ती फाईलच पुढे जात नाही. कसलं आपत्ती व्यवस्थापन करताय तुम्ही? त्याच निधीमध्ये भ्रष्टाचार आहे, हे मी मागे वारंवार सांगितलेलं आहे. तिथे सुद्धा ठेकेदार बसले आहेत आणि ते सांगतात कोणती फाईल मंजूर करायची की नाही. या विषयावर मी डिटेल्स व्यवस्थित मागे एका पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे की गिरीश महाजन यांच्याकडे जे खातं आहे आपत्ती व्यवस्थापन, त्यात कशा प्रकारे घोटाळे, भ्रष्टाचार, कमिशनबाजी, दलाली, ठेकेदारांचं वजन वापरून फायली मंजूर केल्या जात आहेत, हे मी सांगितलं या आधी.
अभिषेक कौल, भालचंद्र चव्हाण यांच्या.
अभिषेक कौल, तेच ते हेच नाव मी सांगितलं होतं ना. ह्यांनी मंजुरी दिल्याशिवाय एकही फाईल पुढे जात नाही. कोण आहे ते? कोण आहे? चला, thank you.